हिंगोलीत महावीर जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. हिंगोली शहरात आज महावीर जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. या शोभायात्रेला जैन समाजाचे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शोभायात्रेला सुरुवात पोस्ट ऑफिस रोडवरील जैन मंदिर येथून करण्यात आली. त्यानंतर ही यात्रा पोस्ट ऑफिस, शिवाजी चौक, इंदिरा गांधी चौक, जवाहर रोड या मार्गे मार्गक्रमण करत महावीर भवन येथे समाप्त झाली. या शोभायात्रेत महिला, पुरुष, युवक, युवती यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. ढोल, ताशा, पारंपरिक वेशभूषा, रथ व बॅनरद्वारे भगवान महावीरांचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्यात आला. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
કે ઝીણો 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 ઉડે રે ગુલાલ પ્રભુજી તારા મંદિરમાં, ઉડે રે ગુલાલ પ્રભુજી તારા મંદિરમાં. बोलो श्री महावीर स्वामी भगवान की, बोलो श्री महावीर स्वामी भगवान की जय हो, बोलो श्री महावीर स्वामी भगवान की जय हो। हो।